अयोध्येत सोमवारच्या शुभमुहूर्तावर रामलल्ला विराजमान झाले आहे. प्रभू श्री रामाचे प्राणप्रतिष्ठा पाचशे वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर विधिवत मंत्रोच्चाराच्या घोषात झाली आहे. या क्षणाची रामभक्त कित्येक वर्षापासून वाट पाहत होते. तो क्षण अखेर आला आहे. आता सर्वसामान्यांना प्रभू रामांचे दर्शन होण्याचा क्षण दूर नाही. रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्या नगरी सज्ज झाली आहे. आता सर्वसामान्य श्रद्धाळूंना रामलल्लाचे मनोभावी गर्भगृहात जाऊन दर्शन घेऊ शकणार आहे. अयोध्येत सध्या प्रचंड गर्दी असल्याने आज सर्वसामान्यांना दर्शन दिले जाणार नाही. परंतु सर्वसामान्यांच्या मनात अखेर केव्हा प्रभू रामांचे दर्शन होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. आज आपण पाहूयात राम मंदिरातील प्रभू श्री रामांचे दर्शन सर्वसामान्यांना केव्हा मिळणार. नमस्कार, मी पूजा उचित, तुम्ही बघत आहात A I news. बावीस जानेवारीला सर्वसामान्यांना अयोध्येतील राम मंदिरात दर्शन घेता आले नाही, परंतु आज तेवीस जानेवारी पासून रामलल्लाचे दर्शन घेण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. आजपासून मंदिरातील काही भागात भक्तांना प्रवेश दिला जाणार आहे, परंतु या मंदिराचे बांधकाम पूर्ण झालेले नसल्याने संपूर्ण मंदिर पाहता येणार नाही. मंदिराच्या परिसरातील सर्वच हॉटेल आणि लॉज बुक झाले असल्याने येथे जाताना तुम्हाला सर्व खात्री करूनच जावे लागणार आहे. राम भक्तांसाठी सकाळी सात वाजल्यापासून तर दुपारी साडे अकरा वाजेपर्यंत राम मंदिर खुले आहे. साडे अकरा ते दुपारी दोन पर्यंत मंदिराच्या गर्भगृहाचे दरवाजे बंद राहणार आहे. दिवसा दुपारी दोन वाजल्यापासून सायंकाळी सात वाजेपर्यंत पुन्हा भक्तांसाठी राम मंदिर खुले राहणार आहे. दुपारच्या अडीच तास राम मंदिराचे दरवाजे जेवण आणि विश्रांतीसाठी बंद राहणार आहे. दिवसातून तीन वेळा रामलल्लाची आरती केली जाणार आहे. पहिली जागरण शृंगार आरती ही सकाळी साडेसहा वाजता होणार आहे. दुसरी भागप्रसाद आणि आरती बारा वाजता होईल आणि तिसरी संध्या आरती सायंकाळी साडेसात वाजता होणार आहे. भगवान प्रभू श्री रामाच्या आरतीत प्रत्यक्ष सहभागी होण्यासाठी तुम्हाला पास काढावे लागेल. हा पास मंदिर ट्रस्ट कडून तुम्ही घेऊ शकता. पास घेण्यासाठी तुम्हाला सरकारी ओळखपत्र सादर करावे लागतील. एका वेळी केवळ तीस भक्तांना या आरतीसाठी सहभागी होता येणार आहे. अयोध्येतील राम भक्तांना रामलल्लाच्या दर्शनासाठी कोणतेही शुल्क यावेळी आकारले जाणार नाही. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बघत रहा A I news.